राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आमचे राष्ट्रीय अध्यक्ष माननीय नामदार अजितदादा पवार साहेब हे उद्या दिनांक 28 तारखेला या ठिकाणी बुधवार लातूर जिल्ह्यात त्यांचे आगमन होणार आहे आणि ही जन्म सन्मान यात्रा ही लातूर शहरातून आम्ही निघून अहमदपूर आणि चाकूर विधानसभा मतदारसंघामध्ये जाणार आहोत. या ठिकाणी प्रामुख्याने महाळंग्रा येथून आम्ही ही सुरुवात करणार आहोत. त्यानंतर लातूर रोड, त्याच्यानंतर चाकूर, चापोली, शिरूर ताजबंद आणि या सभेची सांगता ही अहमदपूर शहरामधील थोडगा रोड येथील चामे गार्डन येथे जाहीर सभेने होणार आहे. मराठवाड्यातली ही जनसन्मान यात्रा आपल्या चाकूर आणि अहमदपूर विधानसभा मतदारसंघामध्ये या ठिकाणी सुरुवात होत आहे आणि या निमित्तानं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या सर्व कार्यकर्त्यांना विनंती राहणार आहे की आपण या यात्रेमध्ये सहभाग नोंदवावा. तसेच या निमित्तानं राज्य शासनाच्या ज्या काही योजना असतील त्याचंही या ठिकाणी सर्वांना माहिती देण्यात येणार आहे. आणि या दृष्टीनं आमचे युवकचे प्रदेशाध्यक्ष सूरज चव्हाण यांनी आज रोजी लातूर येथे पत्रकार परिषदचं मध्ये सविस्तर अशी माहिती सुद्धा दिलेली आहे.